तुमची मुले देखील फार हट्टीपणा करताय का? सांगितलेलं ऐकत नाही, त्यांना हवं तसंच ते करतात. समजावून सांगा, प्रेमाने सांगा की रागावून सांगा, काही उपयोग नाही. सगळ्यात पहिले तर मुलं हट्टीपणा का करतात ते पाहू. मुलं हट्टीपणा करतात कारण त्यांना आपलं अटेन्शन हवं असतं. एक ते आठ वर्ष वयोगटातील मुलांना आपलं म्हणणं योग्य रीतीने कसं पोहोचवावं, कसं मांडावं हे माहीत नसतं. त्यासाठी ते हट्टीपणा करतात, रागवतात. बऱ्याच वेळा मुलांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणंच खूप गरजेचं असतं. ते ऐकत नाही म्हणून लगेचच त्यांना रागवू नका, शिक्षा करू नका. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या भावना मान्य केल्यामुळे ते शांत होतात. मुलं ऐकत नाही हे त्यांच्या वाईटपणाचं लक्षण नक्कीच नाही. मुलं ऐकत नाही कारण ते अजून शिकताय. मुलांना नियम स्पष्टपणे पण प्रेमाने सांगा. उदाहरणार्थ, तू केलेल्या खेळण्यांचा पसारा आवरला तरच मी तुला बाहेर खेळायला पाठवेल. मुलांना पर्याय द्या. आपण मुलांना नेहमीच सांगतो, टी व्ही बंद कर, मोबाईल बघू नको, पण त्यांना त्यासोबतच सेकंड ऑप्शनही द्या. तू ड्रॉइंग करतोस का? मुलांना पर्याय मिळाल्यामुळे ते त्यांचा हट्ट सोडतात. पालकांनी स्वतःचं वर्तन तपासायला हवे. पालकांनी स्वतःच मोबाईल हातात धरला आणि मुलांना अभ्यास करायला सांगितला तर मुलं अभ्यास करणार नाही. त्यासाठी तुम्हालाही त्यांच्याजवळ बसावं लागेल, हातातला मोबाईल बाजूला ठेवावा लागेल. कधीकधी आपण सतत बोलत राहतो, ते मुलांना कंटाळवाणं होतं आणि आपलं ऐकण्यापेक्षा ते आपल्याकडे दुर्लक्ष करू लागतात. म्हणूनच मुलांशी बोलताना मोजक्या पण अचूक शब्दात बोला. जेव्हा ते खूप रागावलेले असतील तेव्हा ते तुमचं ऐकणारच नाही, पण काही वेळाने जेव्हा ते शांत होतील तेव्हा त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करा. हे करू नकोस, ते करू नकोस असं सतत सांगण्यापेक्षा हे का चुकीचं आहे हे मुलांना पटवून द्या आणि तरी तू चुकीचे केलेस तर त्याचे काय परिणाम होतील हेही मुलांना सांगा. नेहमी सतत बोलण्यापेक्षा कृतीतून त्यांना काही गोष्टी समजावून सांगा आणि शिस्त लावा. उदाहरणार्थ, बाहेर फिरायला घेऊन गेल्यावर किंवा मॉलमध्ये घेऊन गेल्यावर मुलं हट्टीपणा करतात व हवी ती गोष्ट घ्यायला भाग पाडतात. अशा वेळेस नेक्स्ट टाईम जाताना त्यांना शिक्षा म्हणून घरीच ठेवा. यामुळे त्यांना आपल्या कृतीतून कळेल की हट्टीपणा केला, त्रास दिला म्हणून आपल्याला बाहेर फिरायला घेऊन गेले नाही. हे एकदा त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं की पुढच्या वेळेस मुलं ती चूक करणार नाही. एका वेळी एकच सूचना मुलांना द्या. एका वेळेस खूप सूचना केल्या की मुलं गोंधळतात.
पालकांनो, मुलं ही जरी देवाघरची फुलं असली तरी त्यांना सांभाळणं, त्यांना घडवणं खूप अवघड आहे. त्यांना समजून घेणं ही आपली पालकांची नैतिक जबाबदारी आहे. प्रेम, संयम आणि सातत्य याने आपण मुलांचा हट्टीपणा नक्कीच कमी करू शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. समुपदेश.